नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथी मंथन, विषय गणित, घटक 5 भूमिती, उपघटक 4 चौकोन व चौकोनाचे प्रकार, व्यवसाय 31. प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणत्या आकृतीचे सर्व कोन काटकोन असतात? विद्यार्थी मित्रांनो, काटकोन म्हणजे 90 अंश मापाचा. आता पर्याय क्रमांक अ आहे आयत. आयताचे सर्व कोन काटकोन असतात म्हणजे 90 अंश मापाचे. आयताच्या समोरासमोरील बाजू या समान लांबीच्या असतात. त्यानंतर पर्याय क्रमांक 2 आहे चौरस. विद्यार्थी मित्रांनो, चौरसाचेही सर्व कोन काटकोन असतात म्हणजे 90 अंश मापाचे असतात. चौरसाच्या चारही बाजू समान लांबीच्या असतात. आता पर्याय क्रमांक 3 म्हणजे क आहे पतंग. विद्यार्थी मित्रांनो, पतंगाचे सर्व कोन काटकोन नसतात. पतंगाचे समोरासमोरील दोन विशाल कोन असतात. आणि पर्याय क्रमांक ड पंचकोन. मित्रांनो, या ठिकाणी पंचकोन सुद्धा उत्तर नाहीये, तर सर्व कोन काटकोन कशाचे असतात? आयताचे आणि चौरसाचे. म्हणजे आपलं उत्तर आहे अ आणि ब. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त अ आणि ब. प्रश्न नंबर 2, खालीलपैकी आयताची आकृती कोणती? मित्रांनो, आयत म्हणजे समोरासमोरच्या बाजू समान असतात, सर्व कोन काटकोन असतात, अशा आकृतीला आपण आयत म्हणतो. मग आता पर्याय क्रमांक अ जर बघितला तर मित्रांनो हा आयत नाही, कारण की या आकृतीच्या समोरासमोरच्या बाजू समान नाही. पर्याय क्रमांक ब, समोरासमोरच्या बाजू या ठिकाणी सारख्या आहेत, समान लांबीच्या आहेत आणि चारही कोन काटकोन दिसतात, म्हणजे पर्याय क्रमांक ब ही आकृती काटकोन या ठिकाणी आयताची आहे. पर्याय क्रमांक क सुद्धा समोरासमोरच्या बाजू समान लांबीच्या आहेत आणि चारही कोन काटकोन आहेत, म्हणजे ही आकृती सुद्धा आयताची आहे. आणि पर्याय क्रमांक ड हा वर्तुळ आहे, म्हणजे आयताची आकृती आहे ब आणि क. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, फक्त ब आणि क. प्रश्न नंबर 3, खालीलपैकी चुकीचे विधान कोणते? विद्यार्थी मित्रांनो, चुकीचे विधान कोण आहेत, कोणते आहेत चार पर्यायांमध्ये? पर्याय क्रमांक अ आहे आयताचे सर्व कोन 90 अंश मापाचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे विधान बरोबर आहे. आयताचे सर्व कोन 90 अंश मापाचे म्हणजे काटकोन असतात. पर्याय क्रमांक ब आहे चौरसाला 4 बाजू असतात, बरोबर. चौरसाला 4 बाजू असतात, चारही बाजू समान लांबीच्या असतात. ब हे विधान बरोबर आहे. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक क, आयताच्या समोरासमोरील बाजू समान नसतात. मित्रांनो, हे विधान चुकीचं आहे. आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. आणि पर्याय क्रमांक ड, चौरसाला 3 शिरोबिंदू व 3 कोन असतात. विद्यार्थी मित्रांनो, चौरसाला 4 बाजू या 4 बाजू असतात, 4 शिरोबिंदू असतात आणि 4 कोन असतात, 3 कोन असतात. म्हणजे पर्याय क्रमांक ड हे विधान चुकीचं आहे. आपल्याला प्रश्न विचारलाय चुकीचे विधान कोणते? क आणि ड हे विधान चुकीचं आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, फक्त क आणि ड.
प्रश्न नंबर 4, वरील आकृत्यात पतंग कोणता? मित्रांनो, पतंगाची व्याख्या आहे लगतच्या दोन लहान बाजू सारख्या, लगतच्या दोन मोठ्या बाजू समान व समोरासमोरील विशाल कोन समान असतात, अशा आकृतीला आपण पतंग म्हणतो. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक ई ही पतंगाची आकृती आहे. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 ई. प्रश्न नंबर 5, आयताचे टिंबटिंब कोन काटकोन असतात. मित्रांनो, आयताचे 4 कोन काटकोन असतात, 90 अंश मापाचे असतात. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 4. प्रश्न नंबर 6, खालीलपैकी कोणता चौकोन नाही? मित्रांनो, 4 बाजू असणाऱ्या बंदिस्त आकृतीला आपण चौकोन म्हणतो. पर्याय क्रमांक अ हा चौरस आहे, हा चौकोनच आहे, 4 बाजू आहेत. पर्याय क्रमांक ब हा आयत आहे, आयताला सुद्धा 4 बाजू असतात, हा सुद्धा चौकोन आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक 3 आपल्याला या ठिकाणी दिसतोय. मित्रांनो, हा पंचकोन आहे, या ठिकाणी या आकृतीला 5 बाजू आहेत, हा चौकोन नाही. आणि पर्याय क्रमांक 4 आहे पतंगाची आकृती. पतंग हा सुद्धा एक चौकोनच असतो, कारण की पतंगाला सुद्धा 4 बाजू असतात. कोणती आकृती चौकोनाची नाही? तर सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. प्रश्न नंबर 7, पतंगाला किती शिरोबिंदू असतात? मित्रांनो, या ठिकाणी सहाव्या प्रश्नामध्ये आपल्याला एक पतंगाची आकृती दिसती. पतंगाला किती शिरोबिंदू आहेत? तर हा आहे पहिला शिरोबिंदू, हा आहे दुसरा, तिसरा आणि चौथा. 4 बाजू असतात पतंगाला, म्हणजे पतंगाला सुद्धा 4 शिरोबिंदू असतात. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 4. प्रश्न नंबर 8, आयताला किती बाजू असतात? आयताला 4 बाजू असतात. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 4. प्रश्न नंबर 9, आयताचे सर्व कोन टिंबटिंब मापाचे असतात. आयताचे सर्व कोन 90 अंश मापाचे असतात, म्हणजेच आयताचे सर्व कोन काटकोन असतात. नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 90 अंश. प्रश्न नंबर 10, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? मित्रांनो, सोबतची आकृती चौकोनाची आहे, 4 बाजू आहेत आणि परिमिती म्हणजे चारही बाजूंच्या लांबीची बेरीज. मग आता या आकृतीची परिमिती किती आहे? तर पहिली बाजू आहे 6 सेमी, दुसरी बाजू आहे 4 सेमी, तिसरी बाजू आहे 9 सेमी आणि चौथी बाजू आहे 8 सेमी. सर्वांची करणार आपण बेरीज. 6 आणि 4 10, 10 आणि 9 19 आणि 19 आणि 1 20 आणि 7 27, म्हणजे 19 आणि 8 झाले 27. उत्तर आलं 27 सेमी. या चौकोनाची परिमिती मिळाली आपल्याला 27 सेमी. म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 27.
प्रश्न नंबर 11, खालीलपैकी कोणती आकृती निश्चितपणे काटकोन चौकोनाची असते? मित्रांनो, काटकोन चौकोन म्हणजे चारही कोन काटकोन असतात अशी आकृती कोणती असते? तर आयताची. आयताचे चारही कोन 90 अंश मापाचे असतात, म्हणजे चारही कोन काटकोन असतात. म्हणजे ही झाली काटकोन चौकोनाची आकृती. 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 आयत. प्रश्न नंबर 12, दोन समद्विभुज त्रिकोणाच्या असमान बाजू एकमेकीस जुळवल्यास त्या तंतोतंत जुळल्या असता निश्चितपणे खालीलपैकी कोणती आकृती तयार होईल? मित्रांनो, दोन समद्विभुज म्हणजे ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान आहेत असे दोन त्रिकोण एकमेकांना जोडायचे आणि ते असे जुळवायचे की त्यांच्या ज्या असमान बाजू आहेत त्या एकमेकींना तंतोतंत जुळल्या पाहिजेत. म्हणजे ही आहे असमान बाजू, ही असमान बाजू या ठिकाणी दोन त्रिकोणांची आहे आणि ते दोन त्रिकोण आपण एकमेकांना जुळवलेले आहेत आणि ते दोनही त्रिकोण समद्विभुज आहेत, म्हणजे त्यांच्या दोनही बाजू समान आहेत. म्हणजे ही बाजू 2 सेमी असेल तर ही बाजू 2 आणि ही सुद्धा 2 आणि ही बाजू सुद्धा 2 आहे. आता असमान बाजू असेल 1 सेमी. मग आता आपल्याला प्रश्न विचारलाय, तंतोतंत जुळल्या असता निश्चितपणे खालीलपैकी कोणती आकृती तयार होईल? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कोणती आकृती तयार होईल? चौरसाची आकृती तयार होईल का? तर होणार नाही. आता चारही बाजू समान आहेत पण चौरसाचे चारही कोन काटकोन असतात. या आकृतीचे चारही कोन आपल्याला काटकोन दिसत नाही. दोन कोन लघुकोन आहेत, दोन कोन विशाल कोन आहेत. मग समभुज चौकोन, तर समभुज चौकोनाची आकृती तयार होईल, कारण की या चौकोनाच्या चारही बाजू समान लांबीच्या आहेत. म्हणजे 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समभुज चौकोन. मित्रांनो, हे दोन समद्विभुज त्रिकोण एकमेकांना जुळवलेत. बघा, हे दोन समद्विभुज आहेत म्हणजे वरचा जो त्रिकोण आहे त्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान आहेत, दोन दोन सेमी लांबीच्या. खालचा जो त्रिकोण आहे त्याही त्रिकोणाच्या दोन बाजू समान आहेत, दोन दोन सेमी लांबीच्या, आणि त्यांची जी असमान बाजू आहे ती एकमेकींना तंतोतंत जुळलेली आहे आणि जी आकृती तयार झाली ती आकृती समभुज चौकोनाची आहे. म्हणून 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 समभुज चौकोन. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 31 संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.